नमस्कार मित्रांनो, लोकसत्ता या दैनिकातल्या एका अग्रलेखात लेखक असे म्हणतात, विद्वेषावर घाव घातला पाहिजे. म्हणजे काल परवा जो दिल्लीमध्ये बॉम्बस्फोट झाला आणि त्यात बारा लोक मृत्यू पावले आणि तीस ते चाळीस लोक जखमी झाले, ती जी घटना घडली त्या घटनेमध्ये कुणी अडाणू आतंकवादी नव्हता, तर M B B S M D झालेले काश्मीरचे डॉक्टर यांनी तो हल्ला घडवून आणला आणि त्या हल्ल्यामध्ये हे दिल्लीवासी मृत्यू पावले. तर संपादक असे म्हणतात की हा जो विद्वेष आहे, ह्या विद्वेषच्या ह्या फांद्या आहेत. म्हणजे आजकाल उरी, पहलगाव आणि दिल्लीमध्ये ज्या पद्धतीने बॉम्बस्फोट झाले आणि पूर्वीही मुंबईला, गुजरातला ज्या पद्धतीने बॉम्बस्फोट झाले आणि ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात मनुष्यहानी झाली, भारतीय लोक मारले गेले, हा सगळा प्रकार जो होतो आहे आणि जे कोणी हे करतं आहे त्या करणारे हे त्या झाडाच्या फांद्या आहेत, ते मूळ नाही, म्हणजे ते झाड नव्हे, तर त्या झाडावरच घाव घातला पाहिजे, म्हणजे ते झाड समूळ नष्ट करून टाकलं पाहिजे, तोडलं पाहिजे, असं एकंदरीत लेखकाला म्हणायचं आहे. आता मित्र, हे झाड नक्की आहे काय? मला वाटतं तुमच्यामधल्या बऱ्याच लोकांनाही कळलं असेल. हे झाड म्हणजे इस्लामचं झाड. खरं तर इस्लामचं झाड म्हणत असताना हे झाड ज्याच्यावर पोचलं गेले, जे इस्लाम धर्मी लोक आहेत ते मुसलमान, हे मुसलमान यात फारसे दोषी नाहीत, कारण यांना इस्लामने जी शिकवली त्याचा हा परिणाम आहे. आता इस्लाम शिकवतो म्हणजे नक्की कोण शिकवतो? तर इस्लाम धर्माचा जो पवित्र धर्मग्रंथ आहे, जो अपौरुषेय आहे, म्हणजे ज्याला कुणीही माणसाने निर्माण केलेला नाही, तर तो धर्मग्रंथ अल्लाने पाठवलेला आहे. त्या धर्मग्रंथामध्ये ज्याही गोष्टी लिहिलेले आहेत त्या गोष्टीमुळे त्या समाजामध्ये मुस्लिम धर्मीय लोक ते ग्रंथ वाचतात आणि त्यांच्यात तो विद्वेष निर्माण होतो. मग ते वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना दिलेले शिक्षण असेल, त्या मदरशामध्ये शिकलेले असतील, ते त्यांच्या नातलगाने शिकवलं असेल, ते मुल्ला मौलीने मशिदीमध्ये प्रवचन देऊन शिकवलं असेल, हे सगळी जी शिकवण आहे ती शिकवण मुळात कुराण ह्या धर्मग्रंथामधून घेतलेली आहे. म्हणून वसीम रिझवी ह्या व्यक्तीने सत्तावीस आयत कुराणमधून काढून टाकाव्यात असं कोर्टात खटला दाखल केला होता, पण कोर्टाने तो फेटाळून लावला. कोर्टाचं म्हणणं हे सरकारचं काम आहे, हे कोर्टाचं काम नव्हे. तेव्हा मग ह्या आयती काढायचं काम सरकारला करावं लागेल. आणि एक्स मुस्लिम ह्या जे संघटनेतले लोक आहेत ते रोज ओरडून सांगत आहेत की दोष मुसलमानांचा नाही, दोष इस्लामचा आहे, म्हणजे कुराणचा आहे. कुराणमध्ये अशा अशा आयत आहे की ते इतर धर्मियांशी द्वेष पसरवतात, इतर धर्मियांना जगण्याचा अधिकार नाही, त्यांना घात लावून कुठेही मारलं पाहिजे, अशा पद्धती सरळ सरळ आहेत त्या कुराणमध्ये आहेत. आणि ते कुराण भारतात मोठ्या प्रमाणात सगळा मुस्लिम समाज वाचत असतो आणि मदरशामध्ये ते शिकवलं जातं. आता मुळात हेच करणं सरकारचं जबाबदारी आहे, पण ते सरकार करणार आहे का? जर सरकार ते करणार नसेल आणि हा विद्वेष असाच चालू राहील तर हे हळूहळू वाढत जाईल. आणि मग ते काँग्रेसचं सरकार असो की बी जे पी सरकार असो, बी जे पी सरकारमध्ये मोठ्या प्रमाणात याला बंधनं आले होते, पण हे दोन तीन जे आत हल्ले झाले त्याच्याने स्पष्ट झालं की सरकार कोणाचे असलं तरीही ह्या गोष्टी घडतील. तेव्हा सरकारने एखादी कमिटी नेमून कुराणचं परीक्षण केलं पाहिजे आणि त्या ठिकाणी काय दहशतवाद विषयी की इतर धर्मियाविषयी काय काय लिहून ठेवलं आहे आणि कशा पद्धतीने विद्वेष उभा केलेला आहे ते बघून त्या ज्या आयत असतील, पूर्ण पुस्तक जरी बॅन करायचं नसेल तरी त्या आयत ह्या काढून टाकायला हव्यात आणि मग हा द्वेष कमी व्हायला मदत होईल. आज होणार नाही, पण जेव्हा आता नवीन पिढ्या हे पुस्तक ह्या विद्वेषाच्या ज्या आयत आहे ते न वाचता जेव्हा मोठ्या होतील तेव्हा त्यांच्या मनातून आपोआप हा विद्वेष कमी होईल. पण जोपर्यंत त्या आयत त्या ठिकाणी आहेत, जोपर्यंत मुस्लिम व्यक्ती हे वाचत राहील तोपर्यंत त्याच्या मनात विद्वेष हा वाढत जाईल. तेव्हा ही सरकारची जबाबदारी आहे आणि ती सरकार करणार आहे का? दुसरी एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे कितीही मुस्लिमांचा द्वेष इतर धर्मियांनी केला आणि कितीही सरकार कडक असलं, कुठलाही योगी आणि मोदी पंतप्रधान असला तरीसुद्धा त्याला एवढ्या मोठ्या समाजाच्या विरोधात रा उभं राहणं एवढं सोपं नाही आणि भारतातून सगळे मुसलमानांना घालून बाहेर काढणं ही शक्य नाही आणि ते योग्यही नव्हे, कारण त्यामध्ये प्रामाणिक मुसलमान आहेत, गरीब मुसलमान आहेत, स्वच्छ मनाचे आणि देशप्रेमीसुद्धा मुसलमान आहेत, नाही असं नाही. मग काही ठराविक लोकांच्या विद्वेषामुळे बाकीच्या समाजाचं आपण नुकसान करायचं आहे का? आणि काढून टाकायचं म्हटलं तर ते कुठं पाठवणार आहात, हा मोठा गहन प्रश्न आहे. तेव्हा मित्र हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यात अजून एक दोन गोष्टी सरकार करू शकतं. त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे <clears throat> मदरसे पहिल्यांदा बंद करणं, मदरसे पूर्णपणे बंद केले पाहिजे. त्यांना सरळ सरळ हे जे आपला शासकीय शाळा असतात त्या ठिकाणी त्या मुलांना दाखला दिला पाहिजे आणि त्यांना तिथं शिक्षण अनिवार्य केलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे समान नागरी कायदा जेवढ्या लवकरात लवकर आणता येईल तो आणणे आणि सगळ्या धर्मियांना समान संरक्षण देणे, त्यांना वेगळे कुठलेही लाभ मिळता कामा नये. तसंच जी आपली सुरक्षा यंत्रणा आहे, जरी देश खूप प्रचंड मोठा असेल तरीसुद्धा अजून सुरक्षा यंत्रणा आपण बळकट करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुप्तचर यंत्रणा आपली खूप भोंगळ आहे. अर्थात इस्रायलसारखा कट्टर देश असून आणि तिथली गुप्तचर यंत्रणा जगातली नावाजलेली असूनसुद्धा जेव्हा त्याच्यावर पॅलेस्टीनवाल्यांनी हल्ला केला आणि हमासने जेव्हा त्यांचे माणसं मारले तेव्हा त्यांच्या देशात घुसून ते सुद्धा ह्या इस्रायलच्या गुप्तचर यंत्रणेला कळालं नाही. तेव्हा एवढं सोपं ह्या गोष्टी नाहीत. त्यात इस्रायल फार छोटा देश आहे, त्यांची लोकसंख्या कमी आहे, भारत फार मोठा देश आहे. तेव्हा सुरक्षा यंत्रणा कडक करणं, गुप्तचर यंत्रणा अधिक सक्षम करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाकिस्तान भारताच्या ज्या सीमा आहेत त्या अजून कडक केल्या पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही. तेव्हा मुळात अशा पद्धतीने जेव्हा आपण काम करू आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की प्रत्येक वेळेस की मुसलमान दोषी नाही, काही लोक दोषी आहेत असं बोळसट आणि बावळट बोलणं आपल्या समाजाने सोडून दिलं पाहिजे आणि जे खरं असेल तेच बोललं पाहिजे. मग तो कुठलाही पक्षाचा नेता असो, त्याचं हे कर्तव्य आहे की देशाच्या पाठीमागे उभं राहणं. नमस्कार.